नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर नुकतीच मुख्यमंत्र्यांची बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये पीक विम्याचा जो काही नवीन विषय आहे तर तो नवीन विषय काय आहे, तर नुकतीच पाच मिनिटापूर्वीची अपडेट आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुम्ही पीक विम्यापासून वंचित असाल किंवा तुमचा pik vima का जमा झाला नाही किंवा झाला तर तो किती जमा झालेला आहे आणि हेक्टर किती मिळणार आहे, तर त्यामध्ये किती महसूल मंडळ ही एका तालुक्यामध्ये किंवा एका जिल्ह्यामध्ये किती तालुके पात्र झालेले आहे किंवा त्या तालुक्यामध्ये किती महसूल मंडळ ही पात्र झालेली आहे आणि त्या महसूल मंडळातले किती शेतकरी पात्र झालेले आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीचा म्हणजे दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील संदर्भात महत्त्वाचा असा अपडेट समोर आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, हेक्टरी किती रक्कम मिळणार आहे, तर सर्वात प्रथम धाराशिव जिल्हा. तर धाराशिव जिल्ह्यामधील खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के pik vima आता वाटप केला जाणार आहे. तर या अगोदर पंचवीस टक्के जो काही pik vima होता तर तो pik vima वाटप केला गेलेला होता, परंतु आता उर्वरित जो काही पंच्याहत्तर टक्के pik vima आहे तर त्या तो pik vima हा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप केली जाणार आहे. आणि एकंदरीतपणे यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख त्र्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांकरिता pik vima कंपनीच्या माध्यमातून जवळपास दोनशे बावीस कोटी रुपयाचा जो काही pik vima आहे तर तो pik vima बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे. आणि हाच pik vima येत्या दोन दिवसांमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर यामध्ये पुढचं जे महसूल मंडळ आहे तर ते त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा या जमा केला जाणार आहे. तर यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील उस्मानाबाद शहरी, उस्मानाबाद ग्रामीण, त्याच्यानंतर बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेल, नोकी व जागदिया ही जे काही आठ महसूल मंडळ आहे तर या आठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जे काही pik vima आहे तो त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर तुळजापूर असेल तर तुळजापूर तालुक्यामध्ये सुद्धा तुळजापूर असेल, सरतगड असेल, सावरगाव, इटगळ, त्याचबरोबर मंगरूळ, जळकोट व नळदुर्ग ही जी काही महसूल मंडळे आहे, सात महसूल मंडळे, तर या सात महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या दोन दिवसामध्ये हा जो काही पंच्याहत्तर टक्के pik vima आहे तो जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. तर यामध्ये तिसरा जो तालुका आहे तो म्हणजे परांडा. तर परांडा तालुक्यामध्ये सुद्धा परांडा, आसू, जवळगा, अनाळा, त्याचबरोबर सोनारी हे जे काही पाच महसूल मंडळ आहे तर या पाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही पंच्याहत्तर टक्के दोन हजार चोवीसचा pik vima आहे तो जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर पाचवा जो तालुका आहे तो म्हणजे भूम. तर भूम तालुक्यामध्ये सुद्धा मनकेश्वर, आंबा, आंबी, भूम, पडवळ व ईट या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं जे काही वितरण आहे ते केलं जाणार आहे. तर लवकर त्याची वाटप देखील सुरू झालेली आहे. यानंतर पुढचा जो तालुका आहे तो म्हणजे वाशी. तर वाशीचा तालुक्याचा जर आपण विचार केला तर या तालुक्यामध्ये सुद्धा तेरवाडा, पारगाव व वाशी हे जे काही तीन महसूल मंडळ आहे तर या तीन महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाच्या पार्श्वभूमीवरती जो काही पंच्याहत्तर टक्के pik vima मंजूर केलेला आहे तर तो पंच्याहत्तर टक्के pik vima हा त्यांच्या खात्यावरती लवकरच वितरित केला जाणार आहे. त्यानंतर पुढचा जो तालुका आहे तो म्हणजे कळंब. तर कळंब तालुक्यामध्ये सुद्धा कळंब, विटकूट, येरमाळा, लोहारा, सिरवण व गोविंदपूर ही जी काही सहा महसूल मंडळ आहे तर या सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार चोवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के pik vima वितरित केला जाणार आहे. त्यानंतर आणि या पीक विम्यासाठी जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती लवकरच हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर उमरगा, तर उमरगा तालुक्यामध्ये सुद्धा उमरगा, दाडिम, नांगरवाडी, मुळद व मुरुम हे जे काही चार महसूल मंडळ आहे तर या चार महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही pik vima आहे हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर लाहोरा, तर लाहोरा तालुक्यामध्ये सुद्धा मळाणी व जेवळी, मळा लाहोरा, मळाणी आणि जेवळी हे जे काही तीन महसूल मंडळ आहे तर या तीन महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो काही पंच्याहत्तर टक्के pik vima आहे तो जमा केला जाणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा पीक विमाचा जो काही पंच्याहत्तर टक्के वाटप होतं त्याचा पंचवीस टक्के अग्रिमचा होता. त्याचबरोबर जिल्हा अंतिम आणेवारी जी होती ती पन्नासपेक्षा कमी होती, तर त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किंवा त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना pik vima हा द्यावाच लागणार होता. तर त्यामुळे pik vima कंपनीच्या माध्यमातून तो pik vima अद्याप देखील वाटप करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये कुठंतरी याचं वातावरण निर्माण झालेलं होतं. तर ल- विविध माध्यमातून शेतकऱ्यांनी आवाज देखील उठवलेले होते, परंतु आता कुठं शेतकऱ्यांना यश आलेलं आहे, म्हणजे शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आलेली आहे. तर नुकतीच मुख्यमंत्र्यांची जी काही बैठक झालेली आहे तर त्या बैठकीमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे येत्या दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावरती केलं जाणार आहे असं सुद्धा सूत्रांकडून माहिती भेटत आहे. तर यामध्ये आणि याच बॅ याच्यामध्ये सु कंपनीच्या माध्यमातून बँकेकडे दोनशे तेवीस कोटी रुपयाचा जो काही निधी आहे हा देखील देण्यात आलेला होता. तर याच बँकेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. एकंदरीतपणे तुम्ही धाराशिव जिल्ह्याचं तीन लाख त्र्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांसाठी दोन कोटी सॉरी the दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा जो काही pik vima आहे हा मंजूर करण्यात आलेला होता. तर यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी बारा हजार पाचशे रुपयापासून ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत हेक्टरी हंगामाचा जो काही pik vima आहे तो मिळण्या पंच्याहत्तर टक्के मिळण्याचा वितरण मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि वाटप देखील लवकरच केली जाणार आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो असं महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण बघितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.